हर हर महादेव, जय शिवशंकर, जय भोलेनाथ. शंकरदेवाची बरीच नाव आहेत मित्रांनो, पण शंकराला भोलेनाथ किंवा भोलेबाबा जास्त बोलले जाते, कारण की शिवशंकर हे प्रचंड भोले आहेत. त्यांनी प्रसन्न होऊन रावणाला आपली सोन्याची लंका देखील दिली होती. तुम्ही शिवशंकराबद्दल बरंच ऐकलं असेल. शिवशंकराच्या गळ्यामध्ये जो वासुकी नावाचा जो नाग आहे, जो साप आहे, त्याची लांबी तुम्ही ऐकाल ना तर थक्क व्हाल. तो आहे 58 फुटाचा. तर मग विचार करा, 58 फूट शिवशंकराच्या गळ्यामध्ये वासुकी नावाचा साप आहे आणि मग त्यांची ती मान केवढी मोठी असेल, आणि मान एवढी मोठी असेल तर शिवशंकर किती मोठे असतील. आणि शिवशंकर जिथे बसतात कैलास पर्वतावर, ते कैलास पर्वत किती मोठं असेल, आणि शिवशंकर ज्या नंदीवर प्रवास करतात तो नंदी किती मोठा असेल. तसंच शिवशंकराचं मन देखील मोठं आहे, त्यामुळे शिवशंकराची पूजा केली जाते. कशी करायची, काय करायची, सर्व मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ जरा मोठा होणार आहे, पण तुम्ही तो शेवटपर्यंत ऐकला तर ते तुमच्याच फायद्यासाठी आहे. ऐकाल तर तुमचाच फायदा आहे. तर ऐका मित्रांनो, शिवशंकराच्या मंदिरात जाण्यापूर्वी आपल्याला लागतं एक पिंपळाचं झाड. तर पिंपळाच्या झाडाला तुम्ही काय करायचं आहे, घरातनं जाताना एक बॉटल, कुठल्याही बॉटलमध्ये पाणी घेऊन जायचं आहे. तर पिंपळाच्या झाडाला जरासं पाणी तिथे ओतायचं आहे. मग नंतर तुम्ही, आता मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे की कशी पूजा केली जाते आणि काय पूजा केली जाते. मी तुम्हाला एडिट करून दाखवीन ते तुम्ही पूर्ण बघा. मी स्वतः पूजा केलेली आहे. सोमवारी त्याप्रमाणे पूजा करा. आणि धनसंपत्तीसाठी, मानसिक शांतीसाठी, आर्थिक प्राप्तीसाठी, परत हेल्थसाठी काय काय प्रकारे, कशा प्रकारे केली जाते पूजा, ते सर्व मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगेन. धन्यवाद. जरा व्हिडिओ चालू ठेवा, व्हिडिओ एडिट करणार आहे मी. मित्रांनो, व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. प्रथम लागतं पिंपळाचं झाड. पिंपळाच्या झाडामध्ये ब्रह्म, विष्णू आणि महेश या तिघांचा वास आहे. असं 3 वेळा त्याला आपल्या डोकं टच करून त्याला 3 वेळा पाया पडायचे आहेत व तिथे देखील पाणी जरा टाकायचं आहे. त्या पाण्यामध्ये जरा अत्तर, जरा गुलाबजल आणि साधं पाणी जे आपण पूजेसाठी वापरतो आणि जरा दुधाचं एक चमचा टाकला तर उत्तम. हे मानसिक शांतीसाठी, धनसंपत्तीसाठी, आर्थिक लाभासाठी हे तुम्ही सोमवारी करू शकता हा प्रयोग. 5 वेळा पिंपळाच्या झाडाला फेऱ्या मारल्या, त्यानंतर तुम्ही तिकडनं निघून गेलात म्हणजे तिकडे तो ते पिंपळाचं झाड आहे, त्या पिंपळाच्या झाडामध्ये गणेशाची देखील मूर्ती आहे. म्हणून मी त्या झाडाच्या इकडे जातो, कारण की ते पिंपळाच्या झाडाला गणेशाच्या, मी आता जिकडे पाया पडतोय तिकडे गणेशाची मूर्ती आहे, म्हणजे तिची सोंड तशी बाहेर आलेली आहे. ते पिंपळाचं झाडच त्या प्रकारचं आहे, ते एकदम उत्तम आहे. त्यासाठी त्या मंदिरात मी दर्शन करायला जातो. पुढे त्याच्यानंतर तुम्ही गेल्यानंतर मंदिरामध्ये प्रथम घंटा वाजवून आतमध्ये प्रवेश केल्यानंतर नंदी बैलाच्या पायावर, अंगावर तुम्ही ते जल अर्पण करायचं आहे. तुमच्या मनातली इच्छा, मनोकामना प्रकट करून हळूहळू पुढे जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला आतमध्ये गेल्यावरती मंदिर दिसेल. मंदिरामध्ये शिवशंकराला तुम्हाला प्रसन्न करायचं आहे तर मित्रांनो हा प्रयोग तुम्हाला 11 सोमवार करावा लागेल. लक्षात ठेवा, 11 सोमवार करावा लागेल. तिकडे आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला शिवशंकराच्या पिंडीवरती परत शिवशंकराच्या गळ्यामध्ये जो वासुकी नावाचा साप आहे त्याच्या अंगावर, परत शिवशंकराच्या वासुकी नावाच्या सापावरती जे पाणी पडतं किंवा ते जे जल पडतं त्याला आपण दिव्य जल असं म्हणतो, ते जल आपण त्या वॉटरमध्ये टाकायचं आहे. तर तांब्याने मी टाकलेलं आहे. आणि नंतर आपण पाया पडायचे आहे. गुरुवारी आणि शुक्रवारी धनसंपत्तीसाठी तुम्हाला आपण अनार खातो माहिती आहे, अनाराचा रस बनवून घेऊन जायचा घरातनं आणि अनारचा रस शिवलिंगाच्या पिंडीवर अर्पण करायचा. अशी धनसंपत्ती येईल, अशी धनसंपत्ती येईल, तुम्ही मालामाल व्हाल, आर्थिक प्रगती होईल, भरभराट होईल, व्यवसायात उन्नती होईल, शुक्र मजबूत होईल. आणि स्त्रियांनी केलं तर स्त्रियांकडे पैसा येईल आणि त्यांच्या पुरुषांकडे देखील पैसा येईल. बघा इथे गणपतीची मूर्ती आहे, परत बाजूला देवी माताची मूर्ती आहे, तुम्ही पाया पडू शकता. त्याप्रमाणे भगवान भोलेनाथ हे एक प्रचंड भोले आहेत. श्रीराम, लक्ष्मण, सीता, हे रामेश्वरचं पाणी आहे.